प्रणाम. अजितदादांसाठी एक चांगली बातमी आहे, पण महाराष्ट्रामधल्या तुमच्या माझ्यासारख्या राज ठाकरे यांच्यावर मनापासून प्रेम करणारे, काय करणारे? प्रेम करणारे, येस, त्यांच्या गुणदोषांसह आपण राज ठाकरेंवर प्रेम करतो, याच्यात काही शंका नाही. मी तर करतो आणि मी फार पूर्वीपासून करतोय. अगदी अरेतुरे राजला मी म्हणू शकतो, याचं कारणच असं आहे की त्याचे काका बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर मी काम करत होतो आणि त्यामुळे मी मला स्वतःला त्या पिढीचाच समजतो. आणि राज वगैरे ही गिरी, उद्धव वगैरे ही सगळी माझ्या दृष्टीने तरुण मुलं या कॅटेगरीतली आहेत. त्यामुळे राजवर तेव्हाही मला राज खूप आवडत होता, आजही आवडतो आणि त्याचं भलं व्हावं असं वाटतं. किंबहुना वेगवेगळ्या प्रकारची संकटं तो ओढवून घेतो, त्याची लोक त्याला सोडून जातात, तर त्याची लोक सोडून गेल्यावर त्याला काही वाईट वाटत नाही. राज ठाकरेंना अजिबात वाईट वाटत नाही, गेला कचरा गेला अशी त्यांची भूमिका असते. आत्तापर्यंत कुणीही गेला म्हणून त्यांच्या डोळ्यामध्ये कुठेही अश्रू आले नसते. आणि त्या अश्रू तर सोडा, तेवढे ते काही हे नाही आहेत, सेन्सिटिव्ह नाही आहेत त्या पद्धतीने की बाबा हो माझा गेला वगैरे. उद्धवच्या नाही आले, 40 लोक गेले, त्यांचेही येत नाही. ठाकरेंच्या डोळ्यात अश्रू बिश्रू कोणी सोडून गेला म्हणून येत नाहीत. ते बाळासाहेबांच्याही कधी आले नाही. गेला तर कचरा गेला, लकोबा गेला, हा गेला, ते गेला, ते सरे त्यांच्या दृष्टीने सोडलं की सूर्याजी पिसाळ, राहिले ते मावळे, गेले ते कावळे, ही त्यांची ठाकरेंची आवडती नीती आहे किंवा घोषवाक्य आहे. त्यामुळे कुणी गेला म्हणून त्यांना काय वाटत नाही. पण एक आहे की राज ठाकरे यांच्या गुणदोषांसकट आपण त्यांच्यावर प्रेम करतो, माझा मुद्दा हा आहे. आणि त्यांची इमेज जेव्हा डॅमेज होताना दिसते तेव्हा आपल्याला नाही राहत बोलल्याशिवाय, असं वाटतं नाही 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 बोललं पाहिजे आपण, एक वडीलकीच्या नात्याने तरी बोललं पाहिजे. मला अजूनही असं वाटतं की त्यांना लोकांना ना बघा, सरकारकडून न सुटणारी कामं सोडवून घेण्यासाठी ते सत्तेवर नसताना सुद्धा लोक त्यांच्याकडे का जात होते? याचं कारण अपोजिशनचा चेहरा म्हणून राज ठाकरे गेली 4 वर्ष, 4.5 वर्ष जवळजवळ, आता या 4-6 महिन्यातल्या गोष्टी जर वगळल्या तर लोकांच्या मनात होते. किंबहुना इतकं ते मनामध्ये होतं की ते ज्या वेळेला म्हणायचे की माझ्या हातात राज्य द्या आणि बघा काय परिवर्तन होतो, काय क्रांती करून दाखवतो मी, त्यावेळेला देखील ते राज्यावर येणं कधीच शक्य नाही. स्वतःच्या बळावर, स्वतःच्या बळावर, स्वतःच्या बळावर हे माहिती असताना देखील लोकांना गुदगुल्या व्हायच्या, हां राज ठाकरे मुख्यमंत्री, क्या बात आहे. आता सध्या सिच्युएशनमध्ये मनसेला एवढ्या जागा मिळणं आणि त्यांना मुख्यमंत्रीपद मिळणं याची वेगळी गणित आहेत, समीकरण आहेत, ते आता आपण आज डिस्कस नाही करत आहोत. पण मला त्यांची एक इमेज आहे, ती विरोधी पक्षाची आहे. पण ठीक आहे, चला आता आलेत ते, मोदींचा पाठिंबा, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, असं त्याचं वर्णन राज ठाकरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या आणखीन एका माझ्या मित्राने केलं. तो म्हणाला की मोदींच्या मागे अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, ती गोष्ट माहिती आहे तुम्हाला की म्हशीची शेपटी धरून म्हैस चालले तिच्या मागे आपण ओढले जातोय आणि तो म्हणतो अगं तू कुठे मला नेते, तिला म्हणजे त्या प्रकारची ती जी कथा आहे. तसं अगं अगं म्हशी मला कुठे नेशी म्हणत ते मोदींच्या नावाने गेले तिकडे. आणि त्यांचं परत द्विधा मनस्थिती कशी की मोदींबरोबर गेले पण फडणवीस शिंदे अजितदादांबरोबर नाही गेले, म्हणून महायुतीत नाही गेले. 2 जागा त्यांना ऑफर केल्या त्याही त्यांनी नाही घेतल्या. ठीक आहे, इंजिन का धनुष्यबाण हा वाद झाला, पण कुठेतरी कॉम्प्रोमाइज होऊही शकलं असतं कदाचित, पण नाही, एकदा नाही म्हणजे नाही म्हणजे नाही, हुडक असं केल्यामुळे तोही विषय संपला. आज 2 खासदार गेले असते, तोही निर्णय चुकीचा होता असं मला वाटतं. अरे शिंदे आणि अजितदादांचे लोक कमळापर्यंत आले होते कमळ चिन्ह घेऊन, तुम्ही पण कमळ चिन्ह घेतलं असतं, काही बिघडलं नसतं. तुमचे 2 लोक कमळ चिन्हावर आले तर प्रतिष्ठा, ठीक आहे तुम्हाला धनुष्यबाण नव्हता आवडत, पर्याय द्यायचा होता, मी कमळ घेतो. 2 खासदार तर आले असते, त्यांनी गाजवलं असतं, बाळाबिळा चांगलं बोलले असते तिकडे, what ever it is. पण आता अजितदादांनी असं जाहीर केलं आहे की राज ठाकरे यांची सभा मी 6 विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सलग 3 दिवसामध्ये त्यांच्या साधारण 15 सभा लावतोय मी. चुकीचं आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार या पातळीवरचे नेते आहेत. अजितदादांनी स्वतःच्या बायकोकरता तालुक्यात नाही गावागावामध्ये जाणं क्षम्य आहे, पण हा ग्रेट माणूस आहे. Raj Thackeray is a state leader, though not national leader. त्यांनी असं स्वतःला कमीपणा घेऊन अजितदादांच्या दबावाखाली तालुक्या तालुक्यातून फिरणं, कुठेही कोपऱ्यात गल्ली कोपऱ्यात लावली सभा गेले. राज ठाकरे म्हणजे राज ठाकरे, त्यांनी फक्त मोदींच्या सभेत जायचं किंवा एका बाजूला मुख्यमंत्री एका बाजूला उपमुख्यमंत्री असतील तरच जायचं. कुठल्याही तालुक्यामध्ये आपलं कुठले तरी स्थानिक कार्यकर्ते येतात, अजितदादा जातील बरोबर, त्याच्यात काही मला शंका नाही, कारण अजितदादांना माहिती आहे यांचा स्वभाव किती अहंकारी येतो, त्यामुळे अजितदादा जातील बरोबर, पण not वेल असं. बरं, कॅन्डिडेट तरी कोण आहे? सुनेत्रा वहिनी. सुनेत्रा वहिनींकरता अजितदादांच्या सांगण्यावरून तालुक्या तालुक्यात राज ठाकरे यांच्या सभा.
नाही, त्यांनी राज्य पातळीवरच्या ज्या काही 4-5 सभा होतील तेवढ्यातच भाग घेतला पाहिजे. त्यांनी पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नागपूर, औरंगाबाद या लेव्हलवरच्या सभा घेतल्या पाहिजे आणि त्याही एकीकडे मुख्यमंत्री असले पाहिजेत, नाही तर मोदी असले पाहिजे. तो विषय वेगळा आहे. आणखीन मोदींच्या तिथे काय होणार आहे ते आपल्याला माहिती आहे, ते मोठं मानापमान नाट्य रंगणार आहे. पण निदान मुख्यमंत्री आणि फडणवीसांनी हे तरी बरोबर पाहिजे. आणि अशा 5-6 मोजक्या त्या राज ठाकरे, राज ठाकरे त्यांचं महत्त्व राहिलं पाहिजे. Is a superstar. असं कुठेही गल्लीबोळामध्ये अमिताभ बच्चन व्हायचं का तुम्हाला? की स्कूटरची पण जाहिरात. अरे ज्याच्याकडे 5 कोटीची गाडी आहे तो माणूस स्कूटरची जाहिरात करतो, काही लाज नाही त्याला. पण आपण तालुक्यात तालुक्यात फिरणं अजितदादांकरता योग्य होणार नाही. त्यांनी एक बारामतीत सभा घ्यावी खणखणीत, बास. असं तालुक्यातून फिरू नये. That is not for Raj Thackeray. Raj Thackeray is Raj Thackeray. He supremo of Manase. त्यांनी तसं सुप्रीमो सारखंच वागलं पाहिजे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.